नमस्कार, 6 तारखेच्या दैनिक चालू घडामोडीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता पहिला क्वेश्चन बघू. आता काय झालेलं आहे, साऊथ कोरियामध्ये काय केलेलं आहे, मार्शल लॉ चालू केलेला आहे. कशासाठी? Martial law. आणि किती तासासाठी चालू राहिला फक्त, म्हणजे प्रेसिडेंटनं घोषित केला, प्रेसिडेंटनं घोषित केला आणि नंतर तो ज्यावेळेस तर 6 तासानंतर तो प्रस्ताव पास नाही झाला. आणि ही घटना कुठं घडलेली आहे? ही घटना साऊथ कोरियामध्ये झालेली आहे. आणि मार्शल लॉ कशासाठी लावला होता प्रेसिडेंटनं? कारण की तिथले जे विरोधी पक्षनेता होता, विरोधी नेता कोणासोबत गेला? नॉर्थ कोरियासोबत गेला. म्हणजे त्यांच्यासोबत त्यांनी ते गेलं, त्यासाठी तिथं काय केलेलं आहे? Martial law. आणि किती तास राहिला? 6 तासच राहिला, 6 तास. नंतर 6 तासांनी काय केलं, तो मार्शल लॉ पाठीमागे घ्यावा लागला. प्रस्ताव कुणी लावला होता? प्रेसिडेंटनं लावला होता. कुठं? South Korea. ह्याची कॅपिटल काय येते साऊथ कोरियाची? सिओल कॅपिटल आहे, सिओल. त्यानंतर नुकतीच COP 29 कुठं चालू झालेली आहे? बाकू अझरबैजानला चालू झालेली आहे, बाकू अझरबैजान. आणि पहिली कुठं चालू झाली ते? अझरबैजान. आणि COP 28 कुठं झाली ते? COP 28 दुबईमध्ये झाली ते, दुबई UAE. COP 27 कुठं झाली ते? शर्म अल शेख, म्हणजेच कुठं? इजिप्तमध्ये. आणि जगातील देशातील दुसरी जल मेट्रो कोणते आहे? पहिली कोणते आहे? म्हणजे पाण्यावर चालणारी जी आपली म्हणजे मेट्रो टाईप असते, जहाजच असते, बोट असते, पण त्याला काय म्हणतो आपण? मेट्रो म्हणतो. पहिली कुठं? कोचीमध्ये. आणि सेकंड कुठं? सेकंड मंगळुरूमध्ये. कोची कुठं? केरळ. आणि मंगळुरू, मंगळुरू कुठं? कर्नाटका, कर्नाटका, बरोबर. कुठं चालू झालेलं आहे? मंगळुरूमध्ये चालू झालेलं आहे. सेकंड काय? मेट्रो, जल मेट्रो. आता काय झालेलं आहे, एक प्रेसिडेंट झालं तर फर्स्ट टाईमच झालेलं, नेटुंबो नंदी. नेटुंबो नंदी हे नाव लक्षात ठेवायचं. न फॉर नेटुंबो, न फॉर हे नामिबिया, नामिबिया. इथलं काय झालेलं आहे, पहिला राष्ट्रपती आहे त्या, पहिला महिला राष्ट्रपती, फर्स्ट वुमन प्रेसिडेंट ह्या झालेले आहे. आणि आपण नामिबियामधनं काय आणलं होतं? चित्ते आणले होते. आणि ते चित्ते कुठं सोडलं होते? Kuno national park. Kuno national park कुठं आहे? हे मध्य प्रदेशमध्ये, बरोबर. कुठं झालेलं आहे? नेटुंबो नंदी, नेटुंबो नंदी, न आणि न नामिबिया, एवढं लक्षात ठेवायचं फक्त. 55 इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये, इंटरनॅशनल फिल्म फेअर 2024मध्ये सत्यजित रे अवॉर्ड कोणाला भेटलेला आहे? फिलिप नॉयरला भेटलेला आहे. फिलिप नॉयर, नॉयर हे कुठले आहेत? ऑस्ट्रेलियाचे, ऑस्ट्रेलियाचे आहेत, एवढं एक लक्षात ठेवायचं. आणि 2024चा बुकर पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? सामंता हार्वे, सामंता हार्वे. आणि हिला कशासाठी भेटलेलं आहे? ऑर्बिटल ह्या पुस्तकासाठी भेटलेलं आहे, ऑर्बिटल. आणि इंटरनॅशनल बुकर पुरस्कार कोणाला भेटला आहे? जेनी अर्बनबेक, जेनी अर्बनबेक हिला कशासाठी भेटलेलं आहे? कॅरोसाठी भेटलेलं आहे, कॅरोस.
इंटरनॅशनल फिल्मफेअरचा सत्यजित रे कोणाला भेटलेला आहे? फिलिप नॉयरला भेटलेला आहे. आणि हां, बुकर पुरस्कार कोणाला? सामंत हार्वे. आणि इंटरनॅशनल बुकर पुरस्कार जेनी अर्बन बॅक. युरोपियन स्पेस एजन्सीचे प्रोबा 3, प्रोबा 3 कशासाठी आहे? म्हणजे प्रोबा 3 मिशन आहे. प्रोबा 3 उपग्रह आहे हा. प्रोबा 3 काय आहे? उपग्रह आहे. ह्याला बनवलं कोणी? ह्याचं निर्माण कोणी केलेलं आहे? निर्माण केलं आहे युरोपियन स्पेस एजन्सी. निर्माण युरोपियन स्पेस एजन्सी. आणि लॉन्च कोण करणार आहे? लॉन्च करणार आहे आपलं इस्रो. इस्रो कुठनं लॉन्च करतं? श्रीहरिकोटा. सतीश धवन अंतरिक्ष केंद्र कुठं? श्रीहरिकोटा. श्रीहरिकोट्यापासून. आणि प्रोबा 3 हे उपग्रह कशासाठी आहे? हे आपला जो सन आहे, सनचा जो आउटर लेअर असतो त्याला करोना म्हणतात आपण. आउटर लेअर करोना, करोनाचा स्टडीसाठी काय केलेलं आहे? लॉन्च केलेलं आहे. बनवलं कोणी? युरोपियन स्पेस एजन्सीचं. लॉन्च कोण करायला? इस्रो. एवढं लक्षात ठेवायचं. आणि कशासाठी प्रोबा 3 मिशन्स कशासाठी आहे? जो करोना असतो म्हणजे सनचा जो आउटर लेअर असतो त्याच्या स्टडीसाठी. कोणी लॉन्च केलं आहे? इस्रोनं. इस्रोची स्थापना कधी झालेली आहे? 15 ऑगस्ट 1969. आणि हे जे हेडक्वार्टर कुठं आहे? बंगळुरूला आहे. आणि सध्या अध्यक्ष कोण आहेत? हे एस सोमनाथ. पुढला क्वेश्चन बघू. आता युनेस्कोच्या कोणत्या 24, युनेस्कोने कोणत्या राज्यातील 24 गाव किनारी गावांना सुनामी सज्ज म्हणून मान्यता दिलेली आहे. आता सुनामी कुठे येणार होते मध्ये? दाना चक्रवात कुठे येणार होतं त्यासाठी दिलं होतं. तर दाना चक्रवात कुठं आलं? ह्याला नाव कोणी दिलं होतं? कतरनं दिलं होतं. आणि कुठं एफेक्ट करणार होतं? ओडिसामध्ये. म्हणून युनेस्कोनं कोणत्या 24 गावाला ते केलं? कोणत्या राज्यातील? ओडिशामध्ये. महाराणी एलिझाबेथनंतर कोणत्या देशाने पंतप्रधान यांनी the Grand Commander of Nigerian award दिलेला? नावाचंच नायजेरियन आहे, ग्रँड कमांडर ऑफ नायजेरियन. नायजेरियाचा हायेस्ट अवॉर्ड भेटलेला आहे. आणि हा पहिला कोणाला भेटला होता? हा पहिला पहिला भेटला होता एलिझाबेथला. आणि सेकंड कोणाला भेटला हा? सेकंड आता PMला भेटलेला आहे, बरोबर. पुढला क्वेश्चन, उबेर शिकारा सेवा नुकतीच कुठे सुरू झालेली आहे? कालच आपण हा क्वेश्चन बघितला वाटतं. उबेर शिकारा म्हणजे शिकारा म्हणजे काय? हे दल सरोवरापाशी चालू झालेलं आहे. दल सरोवर कालच क्वेश्चन झाला, रिपीट क्वेश्चन झालेला आहे. दल शिकारा. आणि उबेर ॲप, उबेर ॲपमधनं तुम्ही काय करू शकता? हे जर म्हणजे हे करू शकता, तिकीट बुक करू शकता. तिकीट बुक म्हणजे हे काय आहे? जम्मू काश्मीर म्हणजे ज्या सरोवर आहेत ते सरोवरापाशी म्हणजे शिकारा म्हणजे जल मेट्रोसारखंच हे पण शिकारा चालू केलेलं आहे. शिकारा अगोदरच आहे, पण उबेर शिकारा आता म्हणजे आता चालू केलेलं आहे. ऑनलाईन तुम्ही तिकीट बुक करू शकता. High altitude para sports centre कुठं चालू झालेलं आहे? हे कुठं चालू झालं आहे? लडाखमध्ये चालू झालेलं आहे. लडाख. नुकत्याच चर्चेत असलेला वाय मॅटर्स हे पुस्तक कोणाचे आहे? एस जयशंकरचे आहे. एस जयशंकर कोण आहेत हे? आपले एक्सटर्नल मिनिस्टर आहेत.
त्यानंतर Oxford world of the year म्हणून कोणाला घोषित केलेलं आहे? आता मेंदू कुजणे ह्यालाच हे तर इंग्लिशमध्ये ते राहायला पाहिजे होतं. Brain rot, brain rot. Oxford का आहे, sorry, Oxford world of the year म्हणून कोणत्या शब्दाला घोषित केलेलं आहे हे लक्षात ठेवा. ऑक्सफर्ड कोणत्या शब्दाला हे केलेलं आहे? Brain rot, brain rot. आणि हा शब्द कशासाठी केलेला आहे? कारण की कोणी पण म्हणजे जे काम नसताना रील्स बघतात किंवा म्हणजे कोणते पण व्हिडिओ बघतात ज्याचं त्यांच्या आयुष्याशी काही घेणं देणं नसतं, त्याला काय म्हणलं? Brain rot. हा ऑक्सफर्डचा काय आहे? Year of the world. मध्ये कोलिन डिक्शनरीने एक शब्द केला होता. कोलिन शब्दाने काय केलं होता? ब्राट केलं होता, BRAT. आणि ह्यानं काय केलं? ब्रेन रॉट केलं आहे. पुढेच लक्षात ठेवायचं, ब्रेन रॉट आणि ब्राट. अलीकडेच 19वी G20 शिखर परिषद कोणाच्या अंडर झाली? कुठं झाली G20? आता ब्राझीलमध्ये झाली, ब्राझील. आणि आपली तर कधी झाली ती? 2023. थीम काय होती? वसुधैव कुटुंबकम. विक्टोरिया केजर हिनं काय केलेलं आहे? Miss universe, miss universe. आणि हे आहे कुठले? डेन्मार्कचे, डेन्मार्क. आपले तर तीन मिस, आपले तर 21मध्ये मिस युनिव्हर्स कोण झाली? 21मधले मिस युनिव्हर्स सांगा कोण झाले ते. त्यानंतर year guardians global nursing award कोणाला भेटलेला आहे? 2024 year guardians global nursing award. इथे डायरेक्ट लक्षात ठेवायचं, विक्टोरिया केजर तर काय झाली? मिस युनिव्हर्स झाली. मारिया विक्टोरिया हिला काय झालेलं आहे? Guardians, Estelle Guardians, Estelle Guardians global nursing award, nursing award हा कोणाला भेटलेला आहे? Maria Victoria, Maria Victoria, Maria विक्टोरियाला भेटलेला आहे. Estelle Guardians global nursing award कोणाला भेटला? Maria Victoria. आणि नर्स डे आपण कधी सेलिब्रेट करतो? नर्स डे 12 मेला सेलिब्रेट करतो. अ लेडी विथ लॅम्प, 12 मेला आपण काय करतो? नर्स डे म्हणून सेलिब्रेट करतो. सर्वोत्कृष्ट सागरी राज्य पुरस्काराने कोणत्या कोणत्या राज्याला सन्मानित केलेलं आहे? केरळला केलेलं आहे, केरळ. भारतात पहिला संविधान संग्रहालयाचे उद्घाटन कुठे केलेलं आहे? जिंदल युनिव्हर्सिटी. कुठं? जिंदल युनिव्हर्सिटी, जिंदल युनिव्हर्सिटी कुठे केलेलं आहे? ही युनिव्हर्सिटी कुठं आहे? हरियाणामध्ये, हरियाणा. आणि GST भवन कुठं चालू केलेलं आहे? GST भवन, GST भवन पहिलं झालेलं आहे. कुठे केलेलं आहे? राजस्थान. राजस्थान म्हणजे कुठं? उदयपूर. आणि कोण उद्घाटनला होता? निर्मला सीतारामन. आपले कोणते? Finance minister.
4 डिसेंबर रोजी वार्षिक नौदल दिन 2024 कुठे साजरा करण्यात आलेला आहे? 23चं सांगा आणि 24चं पण लक्षात ठेवा. 23 आणि 24 काय? 4 ह्याला काय असतो? नेव्ही डे असतो. नेव्ही डे किती असतो? 4 डिसेंबरला. 4 डिसेंबरच का? कारण की 4 डिसेंबर 1971 रोजी आपण ऑपरेशन ट्रायडेंट, त्यालाच काय म्हणतो? त्रिशूळ म्हणतो. ऑपरेशन त्रिशूळ, ऑपरेशन त्रिशूळ लॉन्च केलं होतं. ऑपरेशन त्रिशूळ लॉन्च केलं होतं. म्हणून काय केलेलं आहे आपण 4 डिसेंबरला आपण काय म्हणतो? नेव्ही डे सेलिब्रेट करतो. तर ह्यावेळेस कुठं करणार आहेत ते? ओडिशामध्ये पुरी बीच, पुरी इथं करणार आहेत. ओडिशा पुरी इथं करणार आहेत. कुठं? ओडिशामध्ये. आणि 2023ला कुठं झालं होता? आपल्या इथं झालं होता, महाराष्ट्रात सिंधुदुर्गमध्ये झालं होता. आणि पाठीमागच्या वर्षी काय केलं होतं त्यांनी? त्यांचा म्हणजे जो फ्लॅग होता, फ्लॅगमध्ये पण चेंजेस केले होते. हे एक लक्षात राहू द्या. 2023 कुठं? सिंधुदुर्ग. आणि 2024 कुठं? पुरीला. पुरी म्हणलं तर कुठं? ओडिशामध्ये. ऑपरेशन ट्रायडंट कधी? 4 डिसेंबरला. आणि 16 डिसेंबरला तर काय केलं ती त्यांनी, म्हणजे ते माफी मागितली होती. म्हणजे सार्वजनिक वाहतुकीसाठी ग्रीन हायड्रोजन बसेस कुठं चालू केलेल्या आहेत? ग्रीन हायड्रोजन बसेस पहिल्यांदाच चालू केलेले आहेत. कुठं केले आहेत? लडाखमध्ये केलेले green hydrogen buses. International cooperative alliance ICT global cooperative कॉन्फरन्सचे उद्घाटन नुकतेच कुठं झालेलं आहे? 2026ला आपण काय म्हणतो? कोऑपरेटिव्ह इयर्स म्हणतो. 2025ला cooperative alliance year, cooperative year म्हणतो. त्याची बैठक कुठं झालेली आहे आता? न्यू दिल्लीला झालेली आहे, न्यू दिल्ली, बरोबर. 2024 कॅमलेट इयर. महाराष्ट्रात आता CM झालेले आहेत. आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची पद्धत हे घेतली, शपथ घेतली? मुख्यमंत्री म्हणून कोणी घेतलेले आहे? देवेंद्र फडणवीस. आणि उपमुख्यमंत्री म्हणून दोघं जण आहेत, एकनाथ शिंदे आणि अजित पवार. ह्यांचे कोणते? सेना आहे, शिंदे सेना, BJP. आणि ह्यांचे कोणते? अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील सर्वात मोठा ग्रीन हायड्रोजन हब कुठे चालू केलेला आहे? ग्रीन हायड्रोजन हब कुठे चालू केलेला आहे? विशाखापट्टणम इथे केलेलं आहे. विशाखापट्टणम, विशाखापट्टणम म्हणजेच कुठं? आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशचे CM Chandrababu Naidu. 10वा आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव कुठं चालू झालेला आहे? गुवाहाटीमध्ये झालेला आहे. गुवाहाटीमध्ये कुठं? आसाममध्ये, बरोबर. त्याच्या पुढला क्वेश्चन, नुकतेच निधन झालेल्या ब्रिगेडियर राज मनचंद्रा यांनाच काय म्हणलं जातं? फॉक्स, ओल्ड फॉक्स म्हणलं जातं, ओल्ड फॉक्स. आणि ह्यांचा डायरेक्ट गेम लक्षात ठेवा, ह्यांचा स्क्वॅश हा गेम होता. ब्रिगेडियर राज मनचंदा हे ह्यांना काय म्हणलं जातं? ओल्ड फॉक्स म्हणलं जातं. ह्यांचा खेळ कोणता? स्क्वॅश खेळ आहे, बरोबर. भारतातील पहिली AI lab, भारतातील पहिली स्पेस AI lab MoITD कोणी बनवले आहे? Track to me space, track to me या कंपनीने बनवलेलं आहे. नुकतेच निधन झालेल्या सर्वोच्च न्यायालयाचे हरित न्यायाधीश, हरित न्यायाधीश का म्हणलं जातं? कारण त्यांनी NRबद्दल 5 निर्णय दिलेले होते. त्यांचं नाव काय? कुलदीप सिंग, कुलदीप सिंग. आणि आता 51वे न्यायाधीश कोण झालेले आहेत? CJI कोण झालेले आहेत? CJI 51वे CJI कोण झालेले आहेत? 50वे कोण होते? DY Chandrachud. Sanjay Khanna हे काय आहेत? संजीव खन्ना 51वे CJI आहेत. अलीकडे जागतिक बँकेने एलिमेंट प्रोजेक्ट म्हणून कोणत्या राज्यासाठी 225 मिलियन कर्ज म्हणून 200 मिलियन डॉलर कर्ज म्हणून मंजूर केलेलं आहे? 225.5 मिलियन डॉलर हे कोणत्या राज्यासोबत ह्यांचा ॲग्रीमेंट झालेला आहे? कोणाचा? वर्ल्ड बँक देणार. कोणत्या ह्याला देणार आहे? त्रिपुरा गव्हर्नमेंटला देणार आहे. आणि कशासाठी देणार आहे? हे वन लावण्यासाठी, वनाचं तो म्हणजे जमिनीवर वनांचं म्हणजे एरिया वाढवण्यासाठी, वनसंरक्षण आणि वृक्षारोपणसाठी. कोणत्या राज्यासोबत झाला आहे? त्रिपुरा. त्रिपुराचे CM कोण आहेत? माणिक शाह आहेत, माणिक शाह. आणि किती दिले? 225.5 मिलियन डॉलर, 225.5 मिलियन डॉलर देणार आहे. तर कुठं झालेलं आहे? मणिपूर, त्रिपुरा, त्रिपुरा नागालँड. इथं त्रिपुरा आहे, हे ऑप्शन्स त्रिपुरा नागालँड नाही, ह्याचं ऑप्शन्स बघावं लागेल मला. कोणत्या राज्यासाठी ऑप्शन्स बघावं लागेल. त्रिपुरा एक राज्य आहे, दुसरं एक हे राज्य बघून मी हे करेल. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हा क्वेश्चन्स घेऊया. नुकत्याच झालेल्या आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवामध्ये कोणता देश भागीदार आहे? गीता महोत्सव कुठं झालेला आहे? इंटरनॅशनल गीता महोत्सव हरियाणामध्ये झालेला आहे. इथं भागीदार कोण होतं? भागीदार देश कोणता होता आणि भागीदार राज्य कोणतं होतं हे सांगा. भागीदार देश कोणता होता? तंजानिया होता, तंजानिया. आणि भागीदार राज्य कोणतं होतं? भागीदार राज्य हे तेलंगणा होतं, तेलंगणा. 55 इफ्फीमध्ये नुकताच गोल्डन पिकॉक अवॉर्ड जिंकणारा टॉक्सिक चित्रपट कशाशी संबंधित आहे? टॉक्सिक चित्रपट लुथुवानियाशी कोणता हे काय संबंध आहे टॉक्सिक फिल्म? त्याला काय भेटलेलं आहे? Toxic film. आणि टॉक्सिक फिल्मला काय भेटलेलं आहे? गोल्डन पिकॉक अवॉर्ड. हा आणि हा चित्रपट कुठला आहे? लुथुवानियाशी संबंधित आहे. त्याचा रिव्हिजन करू. अलीकडेच पाहून कामपेलीने कोणत्या देशात झालेल्या पहिल्या एशियाई स्पोर्ट कुठं झालं त्या ह्याचं सांगा बरं.
मलेशिया, थायलंड, सिंगापूर आणि जपान. जपान कुठं झालं त्या? पहिल्या एशियाई स्पोर्ट गेम्समध्ये कुठं झालं त्या? थायलंडमध्ये झालं त्या. पुढला क्वेश्चन बघा. अलीकडेच मार्बर्ग विषाणूमुळे कुठं झालं त्या? रवांडामध्ये. ते विषाणू आला, विषाणूमुळे काय झालं? डोळ्यातलं म्हणजे ते होत आहे, ते लक्ष ठेवायचं. आणि पंबन तुफान थ्रू कुठं झालेलं आहे? तमिळनाडू. कुठं? मंडपम आणि रामेश्वरम या जागेसाठी. कशासाठी आहे? आणि पहिला पंबन 1 कधी? 105 वर्ष झाले त्याला. उबेर शिकारा कुठं सेवा चालू झालेली आहे? दल सरोवर. दल सरोवरापाशी झालेलं आहे. आजच क्वेश्चन तो रिपीट झाला. नुकत्याच दिव्यांग व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस कधी सेलिब्रेट केला जातो दिव्यांग व्यक्तीसाठी? 3 डिसेंबर. जागतिक सागरी परिषद 2024 कुठं सुरू झालेलं आहे? सागरी परिषद कुठं? तमिळनाडूमध्ये, चेन्नईमध्ये. एवढं लक्षात ठेवायचं. त्रिवार्षिक आहे. युनेस्कोने डेस्टिनेशन साईट म्हणून कोणाला हे केलेलं आहे? वेस्ट बेंगॉलला केलेलं आहे. त्या पुढला नुकते शेतकरी कल्याण रायतू भरोसा, रायतू बंधूचा वरून रायतू भरोसा कोणी केलेला आहे? तेलंगणा गव्हर्नमेंटनं केलेला आहे. CM कोण? रेवंत रेड्डी. नुकतेच रातापानी कोणत्या राज्याच्या आठवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? मध्य प्रदेशचा आठवा आहे. गुरु घासीदास तिमोर पिंगला हा 56वा टायगर रिझर्व म्हणून घोषित झालेला होता पाठीमागे. नुकताच PP oil gas and hydrogen promoting company of the year म्हणून कोणाला अवॉर्ड भेटलेला आहे? GAIL, gas authority of the India limited. कोणी दिला? हरदीप पुरीनं दिला. हरदीप पुरी हे कोणत्या आहे? हे कोण आहेत? आपले पेट्रोलियम मंत्री आहेत. चला तर झालं, एवढंच होतं. धन्यवाद.